मनमाड येथील युनियन बँकेतील मुदत ठेव अपहार प्रकरणातील सात ग्राहकांना त्यांच्या मुदत ठेवीची रक्कम व्याजासह गुरुवारी सायंकाळी त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आली. शिवसेना आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या हस्ते या ग्राहकांना वीस लाख रुपये जमा करण्यात आल्याचे पत्र वितरित करण्यात आले. यावेळी बँकेचे वरिष्ठ अधिकारी, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, रिपाई व महायुतीतील घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या मुदत ठेव अपहार प्रकरणातील शेवटच्या ग्राहकाला पैसे मिळेपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही, ग्राहकांनी विश्वास ठेवावा असे आवाहन आमदार कांदे यांनी यावेळी केले. शहरातील युनियन बँकेच्या शाखेत बँकेने नियुक्त केलेल्या विमा प्रतिनिधीने अधिकाऱ्यांच्या मदतीने ग्राहकांच्या मुदत ठेवीच्या रकमेचा मोठा अपहार केल्याच्या घटनेने केवळ नाशिक जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. युनियन बँकेकडे प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार सुमारे एकशे पंचवीस ग्राहकांच्या सात कोटी पंचवीस लाख रुपये रकमेचा अपहार झाला आहे. मनमाड पोलीस ठाण्यात संशयित संदीप देशमुख यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. हा प्रकार उघड होताच रकमेची व्याप्ती वाढू लागली. आमदार सुहास अण्णा कांदे यांनी या प्रकरणी ग्राहकांना त्यांचे पैसे मिळावे म्हणून पुढाकार घेतला व स्वतःच मनमाड पोलीस ठाण्यात युनियन बँक अधिकारी व कर्मचाऱ्यांविरुद्ध फिर्याद दाखल केली. आमदारच फिर्यादी झाल्याने बँक प्रशासनाचे धाबे दणाणले. पैशांचा अपहार झालेल्या सर्व ग्राहकांना त्यांचे पैसे परत मिळण्यासाठी आमदार कांदे यांनी पुढाकार घेतला. त्यासाठी बँकेच्या वरिष्ठांशी सातत्याने पाठपुरावा केला. तसेच या संपूर्ण प्रकरणाची कसून चौकशी करण्यासाठी एस आय टी चौकशी समितीही नेमली गेली. त्यामुळे बँकेने हे प्रकरण गंभीरतेने घेतले व आज अखेर सात ग्राहकांना वीस लाख रुपयांची व्याजासह रक्कम वितरित करण्यात आली. यावेळी बोलताना आमदार कांदे म्हणाले की मनमाडच्या युनियन बँकेत मोठा घोटाळा उघडकीस आला. सामान्य ग्राहक, शेतकरी यांना त्यांचे पैसे परत मिळावे यासाठी शिवसेना, भाजप, रिपाईतर्फे आपण स्वतःच्या प्रकरणाची फिर्याद पोलीस ठाण्यात दिली. त्यामुळे या प्रकरणाला मोठे महत्त्व राज्यस्तरावर प्राप्त झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी युनियन बँकेचे महाराष्ट्र हेड यांच्याशी त्वरित संपर्क साधून सर्वांना न्याय देण्याची भूमिका मांडली. तसेच युनियन बँकेचे महाराष्ट्र व गोवा हेड श्री जैन यांची आपण स्वतः समक्ष भेट घेतली. प्रत्येक ग्राहकांचे पैसे दिले जातील असा शब्द श्री जैन यांनी दिला आणि त्या दृष्टीने बँक प्रशासन कामाला लागले. त्याची सुरुवात आजपासून होत आहे. वीस मुदत ठेव ग्राहकांना त्यांची पूर्ण रक्कम व्याजासह परत दिली गेली. या प्रकरणात कोणत्याही ग्राहकांचे पैसे बुडणार नाही, सर्वांना त्यांचे पैसे मिळतील. शेवटच्या ग्राहकाला पैसे मिळेपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही. ग्राहकांनी कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये, विश्वास ठेवावा. आपल्याला काही मदत लागत असल्यास त्वरित आमदार कार्यालयात संपर्क साधावा असे आवाहन कांदे यांनी केले. दरम्यान यावेळी पैसे मिळालेले ग्राहक बाजीराव गंधाक्षे यांनी मनोगत व्यक्त केले. युनियन बँकेकडून आम्हाला आमचे पैसे व्याजासह परत मिळाले. आमदार कांदे यांच्यामुळेच आम्हाला न्याय मिळाला अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.
यावेळी आमदार कांदे यांनी युनियन बँक प्रशासनाशी चर्चा केली. युवा जिल्हा प्रमुख फरहान दादा खान, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष नितीन पांडे, रिपाईचे ग्रामीण जिल्हा प्रमुख तथा माननीय नगराध्यक्ष राजाभाऊ अहिरे, गंगाभाऊ त्रिभुवन, शिवसेना शहर प्रमुख मयूर बोरसे, माननीय नगराध्यक्ष बबलू पाटील, योगेश इमले, महेंद्र शिरसाट आदींसह शिवसेना, भाजप, रिपाई पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्राहकांना टप्प्याटप्प्याने त्यांचे पैसे परत करण्यात येत असल्याची प्रक्रिया सुरू केली गेली आहे, अशी माहिती वरिष्ठ व्यवस्थापक प्रसाद कुमार व सहाय्यक शाखाधिकारी प्रतीक दुसाने यांनी दिली.
अण्णा पुढे या. हा, बोला. एक बोला, नाव सांगा अगोदर तुमचं.
ते सुहास अण्णा कांदे. माझं नाव बाजीराव गणपत गंधाक्षे. माझे बँक युनियन बँकेत तीन लाख रुपये फिक्स डिपॉझिट होते, पण त्याचा घोटाळा झाल्यामुळं सुहास अण्णा कांदे यांनी ते सक्सेस करून दिले आणि आमचे व्याजासहित पैसे मिळाले.
Thank you.
यांच्याही यांनी आम्हाला सगळ्यांना त्यांनी बोल बोलूनच दाखवलं, सगळ्यांना पैसे सगळ्यांचे भेटतील. ही कृपा त्यांची खूप आभारी आहे, सगळेच आभारी.
वापरी का?
सर्वे टीम इंचार्ज, सब कुछ मिलेगा जब तक अपन शांत बैठने नहीं, लेकिन उनका इन्वेस्टिगेशन चालू. तो उन्होंने फर्स्ट स्टेज पे सात लोगों को दिया, कल कुछ लोगों को देंगे, परसों कुछ लोगों को देंगे, या एक दिन गैप करके कल नहीं देंगे परसों देंगे, परसों फिर लेकिन पूरे के पूरे लोगों को देंगे. लेकिन आज उन्होंने हमने को स्टार्ट किया. अपने को कल पुणे बुलाया था, मैं कल पुणे जाके आया, उनके मिस्टर जैन करके है, उनसे मेरी मुलाकात हो गई और वो एक असिस्टेंट है उनका, मतलब तीनों लोग आए थे होटल पे, तीनों से भी जैन से मेरी बात हो गई. उन्होंने मुझे प्रॉमिस किया कि ये करो करके, तो उन्होंने बेल डाला था. आपने बोला तुम बेल प्रेस मत करो, बेल प्रेस किया तो हम अपोजिशन करेंगे और बेल रिजेक्ट हो जाएगा तो मेरे अटक करनी पड़ेगी, मैं सीधा बोल देता हूँ. फिर उन्होंने बेल भी प्रेस नहीं किया और उन्होंने मेरे को जेंटलमैन प्रॉमिस दिया कि भाई जो फ्रॉड हुआ है प्रैक्टिकली जिसमें है तो हम लोग उसका पैसा हम लोग ने ऊपर से अप्रूवल लिया है. मिस्टर जैन करके उसको बॉम्बे छोड़ के महाराष्ट्र के वो बॉस है, बरोबर ना, राइट ना, और गोवा भी
Poona Poona zone and Goa.
Goa zone ते पूर्ण बॉस आहे मिस्टर जैन करके. त्यांच्याशी माझी भेट झाली काल पुण्याला. माझं एक काम होतं, मग दोन्ही कामाबद्दल मी गेलो, पुरी चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये त्यांनी प्रॉमिस केलं. मग त्यांनी यांना इन्चार्ज म्हणून पाठवलं आणि आज त्यांनी सात डी डी दिले आणि उद्या मॅक्झिमम एक दिवस गॅप जाईल, दुसऱ्या दिवशी परत तिसऱ्या दिवशी असं one day after one day after one day करके
Hundred percent.
hundred and one percent नाही. हां, त्याच्यामध्ये बघा आता अजून मी असं सांगितलं काल त्यांना की ओनली फॉर मनी नहीं, हम लोग ने आपका यूनियन बैंक देख के आए, हम लोग कोई पर्सनल आदमी देख के नहीं आए इधर अंदर, आपका बैंक. और हम लोग फिर चार दिन के बाद बैंक के विरोध में नासिक में आंदोलन करेंगे, नहीं हुआ तो तुम्हारे पुणे के इधर भी आएंगे हम लोग. तो उन्होंने बोला कि वो ऊपर का जो ब्याज है ना, जिस दिन से उन्होंने हमारे पास पैसा रखा था उस दिन से अभी तक जो भी ब्याज है, बैंक इंटरेस्ट जो भी है वो भी हम देंगे. उन्होंने वो भी पेड किया
हाँ, वही वो hundred percent recovery with interest.
With interest.
जिसका जिसका पाँच लाख है उसको पाँच लाख इक्यावन हजार रुपए दे रहे हो।
बहुत बढ़िया.
पाँच लाख इकतीस हजार.
मतलब हाँ, जो भी, मतलब फॉर एग्जाम्पल।
तो सर टोटल
थोडं ते मध्ये येऊ जरा चहा आणतायत ते.
हम्म.
नको चहा ए बेटा, खूप गर्दी.
हाँ, सर सर घ्या सर, प्लीज प्लीज घ्या
अरे नाही भाऊ.
जे ज्यांना घ्यायचे ते घेतील ना सर, काही
ए बाबा, माझं नंतर बोलू.
लीजिए लीजिए ना, आ गया ना। आज मिला और धीरे धीरे उसमें से कभी दस मिलेगा, कभी बारह मिलेगा, वो कंप्लीट हो जाएगा। बाकी जो बचे हुए हैं उस पर भी इन्वेस्टिगेशन चालू है। जहाँ पे अपेरेंटली तुरंत मिल गया कि हाँ इनका तो बिल्कुल दिख रहा है, तो वो तो इमीडिएटली हमने कर दिया। बाकी लोगों पे भी चल रहा है इन्वेस्टिगेशन, वो भी देख करके उसको भी क्लियर कर रहा है।
सर, टोटल अमाउंट कितनी? One twenty
अभी तक में अगर हम बोले अमाउंट टोटल लगभग साढ़े सात कोटी जो है, साढ़े सात साढ़े सात कोटी।
मध्ये नाव टाकले, प्रायोरिटी त्यांना द्या. हा ना, मग त्यांना प्रायोरिटी द्यायला पाहिजे ना.
हे आपल्या एफ I मध्ये नाव आहे का?
हे हे चार नाव एफ I R मध्ये आहे का आपल्या?
आहे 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 आहे
सात नाव.
एफ I R number टाकला का?
हा, एफ I R number टाकलाय ना, नंबर टाकला म्हणजे आहे. टाकलाय म्हणजे अकॉर्डिंग टू एफ I आरच देत आहे ते.
हम्म. आपल्याला त्यांना प्राधान्य, प्रायोरिटी आपल्याला असली पाहिजे.
ते प्रथम प्राधान्य एफ I R वाल्यांनाच देत आहे.
मग ज्यांची देत आहे त्यांची द्या.